महाराष्ट्रातील एक टॉपचं B M S college Y M T Ayurvedic Medical College and Hospital, Kharghar, Navi मुंबईचं. तर मित्रांनो, या कॉलेजमध्ये जर आपल्याला ॲडमिशन करायची असेल, स्कोअर तर लागतोच, पण सोबत विषय येतो फीजचा. जर समजा आपली कॅटेगरी ओपनमध्ये आहोत, आपण ओबीसीमध्ये आहोत आणि जर समजा आपण एस सी एस टीमध्ये आहोत, तर कॅटेगरीनुसार आपल्या फीजची तयारी नेमकी किती असावी? टॉपचं कॉलेज आहे, बेस्ट कॉलेज आहे. जर समजा तुम्ही या कॉलेजमध्ये ॲडमिशनसाठी जर का जात असाल, तर आपण डी डी नेमका किती रकमेचा आपल्याला तयार करायचं काम पडू शकतं, मागच्या वर्षीचा डी डी नेमका किती होता, तर यावरून एक तुमची आयडिया क्लिअर होईल आणि तुम्हाला सुद्धा एक कन्फर्मेशन मिळेल की नेमकी आपली तयारी किती असायला पाहिजे. बघा, फी स्ट्रक्चर आहे बी एम एस फर्स्ट इयरचं आणि वर्ष आहे दोन हजार तेवीस चोवीस, म्हणजे मागच्या वर्षीचं. यामध्ये थोडाफार चेंज या चोवीस पंचवीसच्या नीट यू जी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये होऊ शकतो, जास्त बदल होत नसतो. बट तुमची एक तयारी कशी असायला पाहिजे नेमकी, तर ते बघूया. जर बघा, समजा तुम्ही ओपनमध्ये असाल, ओके, ओपन, तर तुम्हाला या कॉलेजमध्ये जी ट्युशन फी पे करायची, तर ती ट्युशन फी आहे दोन लाख एकवीस हजार दोनशे सदुसष्ट. लक्षात घ्या, तुम्ही कॅटेगरीमध्ये जरी असाल तर एखाद्या वेळेस कॉलेज, म्हणजे हे कॉलेज नाही म्हणत मी, पण कोणतंही कॉलेज एखाद्या वेळेस ओपनच्या फीची डिमांड करू शकते. तुम्हाला स्कॉलरशिप मिळणार, हे नंतर तुमच्या अकाउंटमध्ये तुमची जी स्कॉलरशिप आहे तर ती जमा होणार, पण तुम्हाला जर समजा एवढा डीडीची डिमांड झाली तर तो द्यावे द्यायचं काम पडू शकतं. तर त्यामुळं ट्युशन फी जी आहे तर ती दोन लाख एकवीस हजार दोनशे सदुसष्ट ही मागच्या वर्षीच्या काउन्सिलिंगची फीज होती त्यांची. आता डेव्हलपमेंट फी ही तेवीस हजार दोनशे तेहतीस. Caution money one time deposit असतं, फर्स्ट इयरला पे करावं लागतं, दहा हजार रुपये असतं. आणि टोटल जर तुम्ही ओपनमध्ये असाल तर दोन लाख चोपन्न हजार पाचशेचा डी डी तुमचा बनतो ओपनचा. ओके, आता बरेच प्रश्न असतील मनामध्ये की सर, कट ऑफ नेमका किती जातो, तर यावर एक सेपरेट व्हिडिओ आपण नंतर बनवूयाच. पण आता जर समजा तुम्ही कॅटेगरीमध्ये ओबीसी मध्ये असाल तर बघा, फी स्ट्रक्चर जे आहे तर ट्युशन फी जी आहे तर त्याची हाफ झालेली दिसते आपल्याला, अर्धी ट्युशन फी आहे. आणि यानंतर जी आपली डेव्हलपमेंट फी आहे तर त्यामध्ये कोणताही चेंज नाही. ट्युशन फीला त्यांनी हाफ केलेलं दिसतं, अर्धा केलेलं दिसतं. Development fee as it is आहे. त्यानंतर विषय येतो तर तो कॉशन मनीचा, वन टाइम डिपॉझिट रिफंडेबल रकमेचा, तर हे दहा हजार रुपये कोर्स जेव्हा कंप्लीट होईल तर तेव्हा हे रिफंड मिळत असतं. टोटल जो ओबीसी वाल्यांचा डीडी मागच्या वर्षी बनायचा तर तो एक लाख त्रेचाळीस हजार आठशे सदुसष्ट रुपयांचा होता. मित्रांनो, तुम्ही जर नवीन असाल तर नक्की अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिजिटला येत असाल तर दिलेल्या नंबरवर एक व्हॉट्सअप मेसेज करा. नंबर जर लागत नसेल तर नंबर बिझी असा एक मेसेज करा, तुम्हाला एक अल्टरनेट नंबर दिला जाईल. शंभर टक्के तुमचं बोलणं आमच्यासोबत होऊन जाईल. ओके, आता बघा, जे आपण आपण जर समजा एक विचार केला तर या स्कीमचा हे सगळं दिलेलं दिसतं, पण आपला आहे की नेमकं एस सी एस टी मध्ये किती फीज लागणार. तर मित्रांनो, ट्युशन फी जी आहे तर ती झिरो आहे, डेव्हलपमेंट फी सुद्धा झिरो आहे आणि यानंतर आपल्याला जे कॉशन मनी डिपॉझिट आहे तर ते दहा हजार रुपये द्यायचे एस सी एस टी वाल्यांना, म्हणजे टोटल जो तुमचा डी डी बनणार तर तो दहा हजार रुपयाचा बनणार. ओके, आता जर समजा तुम्ही अदर कॅटेगरी जसं की V J N T S B C मध्ये असाल तर नेमकं काय, तर zero tuition fee, development fee तेवीस हजार दोनशे तेहतीस, त्यानंतर कॉशन मनी दहा हजार रुपये, टोटल बनते जवळपास तेहतीस हजार दोनशे तेहतीस रुपये. ओके, जिजाऊ अकॅडमी Paid counseling घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक आहे, तर नक्की बघून घ्याल. आता यानंतर आता हे सगळं तुम्हाला स्क्रीनवर या पद्धतीने दिसतंय बघा की नेमकं कोणत्या कॅटेगरीसाठी नेमका कोणता डी डी आणि किती रकमेचा लागायचा मागच्या वर्षी, यावर्षी थोडाफार चेंज त्यामध्ये होऊ शकतो. आता बघूया आणखी काही चार्जेस लागतात का बी एम एस साठी, तर आपण डायरेक्ट याच्या शेवटच्या पेजवर येऊया. ॲडमिशन नोटीस बघा, तुम्हाला ही युनिव्हर्सिटी फी जी आहे तर ही दिलेली दिसते आणि हे सुद्धा तुम्हाला अगदी स्पष्ट स्क्रीनवर दिसतं की नेमका युनिव्हर्सिटी फी, त्यानंतर sport fee, university development fee हे टोटल तुम्हाला सहा हजार नऊशे ओपनसाठी होते. जर तुम्ही अदर कॅटेगरीजमध्ये असाल तर ते सुद्धा दिलेलं दिसतं बघा, हे साडेतीन हजार रुपये पे करावं लागायचे आणि जो ऑल इंडिया कोटा असतो तर त्यासाठी हे फी स्ट्रक्चर दिसतं. ओके, आता जर समजा तुम्ही मॅनेजमेंटचे ॲडमिशन जर करत असाल तर तुमचा हा विषय येतो, हे मॅनेजमेंटच्या ॲडमिशनचं थोडक्यात I Q कोटाचं. तर हे सगळं जे दिलेलं दिसतं तुम्हाला, जे महाराष्ट्रातील टॉपचं कॉलेज येतं Y M T Ayurvedic medical college, म्हणजे टॉप फाईव्हमध्ये येणारं हे कॉलेज आहे. तुम्ही नक्कीच या कॉलेजचा विचार करू शकता. यासाठी तुमचा स्कोअर किती असावा. जिजाऊ अकॅडमीला सबस्क्राईब करायला विसरू नका. येणारे पुढचे व्हिडिओज हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. ऑफिसला सध्या गर्दी असते तर त्यामुळे नक्कीच एक मेसेज करून पोहोचा, म्हणजे तुम्हाला थांब थांबायचं काम पडणार नाही. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.